रामकृष्ण हरी. मराठी सखीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर चला, मस्त गोकुळ अष्टमी निमित्त आपण एक गवळण गाणार आहोत. काय करू बाई ग, जीव हा वेडावला. काय करू बाई ग, जीव हा वेडावला. सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला. घागर घेऊनी पाणी अशी जाता, घागर घेऊनी पाणी अशी जाता, वाटेवरी कानाडवा होता, वाटेवरी कानाडवा होता. काय करू बाई ग, जीव हा वेडावला. काय करू बाई ग, जीव हा वेडावला. सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, वाटेवरी कानाडवा होता, वाटेवरी कानाडवा होता. काय करू बाई ग, जीव हा वेडावला. काय करू बाई ग, जीव हा वेडावला. सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, वेडे केले मला या कृष्णाने, वेडे केले मला या कृष्णाने. काय करू बाई ग, जीव हा वेडावला. काय करू बाई ग, जीव हा वेडावला. सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला अडवाला. रामकृष्ण हरी. गोपाळ कृष्ण भगवान की जय.